नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज पेडगाव फाटी येथे माननीय आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असे एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मंडळी, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील आला आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व रणजित निंबाळकर सरांचा सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळाले आहेत व गट पास झाले आहेत की नाहीत ते. तर मंडळी, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूरने व मल्हारने गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमधून सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या सर्जाने व कोनेगावच्या भुंगाने सुंदररित्या गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमधून गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.